रस्ता सुरक्षा सप्ताह दोन हजार सव्वीस अंतर्गत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आलंय. डांग सेवा मंडळ नाशिक संचालित जनता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय अभोणा येथे रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्ताने विद्यार्थ्यांना वाहतूक व रस्ता सुरक्षेबाबत मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी महामार्ग पोलीस केंद्र मालेगाव येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजीराव तांबे, पोलीस उपनिरीक्षक दीपक अहिरे तसेच पोलीस हवालदार कैलास महाजन हे मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. मार्गदर्शकांनी विद्यार्थ्यांना वाहतुकीचे नियम पाळण्याचं महत्त्व, रस्त्यावरील विविध पाट्यांचे अर्थ तसेच वाहन चालवताना घ्यावयाची काळजी याबाबत सविस्तर माहिती दिली. रस्ता अपघात टाळण्यासाठी नियमांचं पालन करणं आवश्यक आहे, यावर त्यांनी विशेष भर दिला. रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्तानं विद्यार्थ्यांसाठी निबंध व चित्रकला स्पर्धांचंही आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांना स्मृतिचिन्ह प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आलं. निबंध स्पर्धेत पुढीलप्रमाणे विद्यार्थ्यांनी विजय घेतलाय. श्रद्धा गणपत बागुल प्रथम क्रमांक, मयुरी छबिलदास आहेर द्वितीय क्रमांक, कल्याणी दत्तू पवार द्वितीय. चित्रकला स्पर्धेमध्ये यादवी नारायण पिंगळे प्रथम, स्वरूप शेखर महाले द्वितीय तर केतकी एकनाथ बागुल ही तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झाली. या प्रसंगी विद्यार्थिनींना सुरक्षा विषयक मार्गदर्शनही करण्यात आलं. या कार्यक्रमाला मुख्याध्यापक बोवा एस एस, पर्यवेक्षक आहिरे आर एस, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, वसतिगृह अधीक्षक तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया सह राजेंद्र राठोड, सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.